नागपंचमी श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला नागाची पूजा केली जाते, म्हणून त्याला नागपंचमी असे म्हणतात. यासंबंधी काही कथा आहेत. आर्यलोक व अनार्य नागलोक यांचा समन्वय झाला. नागलोकांना महत्त्व देऊन त्यांची पूजा केली. तोच हा नागपंचमीचा दिवस. श्रीकृष्णाने कालिया या नागास यमुनेच्या डोहातून वर काढले. गोपिकांना आनंद झाला. त्यांनी कालियाची पूजा केली व त्याला दूध पाजले. तो हा दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. या दिवशी गारुडी लोक नाग आणतात. त्याची पूजा करून त्याला दूध द्यावे. घरात स्वच्छ पाटावर गंध, हळदी कुंकू यांच्या मिश्रणाने 5 फणांचा नाग काढावा. मातीचा नाग करावा. पूजा करताना 9 नागांची नावे घेऊन फुले व्हावीत. अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया. पूजेच्या उपचाराच्या वेळी अनंतादी नागाभ्यो नमः असे म्हणावे. घरातील लोकांनी फुले, दुर्वा, लाह्या, वाटाणे, हरभरे वगैरे पदार्थ व्हावेत. पूजा समाप्तीच्या वेळी मंत्र म्हणावा. या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू देतात. मुली आपल्या मैत्रिणींना घेऊन गाणी म्हणतात. निरनिराळ्या प्रकारचे खेळ खेळतात. तसेच एखाद्या झाडाच्या फांदीला दोरी बांधून त्यावर झोके घेतात. खेळामुळे आपल्या मनावरचा ताण कमी होण्यास मदत होते आणि उत्साहाने आपली जीवन कर्तव्ये पूर्ण करता येतात.